नमस्कार, Aarambh YouTube वाहिनीवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी सुतांनी सुमारे 150 वर्षापूर्वी सागर तीर्थात श्रीच्या पादुकांचा समुद्रस्नान सोहळा सुरू केला होता. त्याच पद्धतीमध्ये स्वामी नामांच्या जयघोषामध्ये श्रींची मिरवणूक काढून मोठ्या थाटामाटामध्ये श्री मिलिंद पिळगावकर आणि स्वामी भक्तांनी हा सोहळा गिरगाव येथे साजरा केला. हा सोहळा म्हणजे श्री स्वामींची एक महापर्वणीच आहे. चला तर या सुंदर सोहळ्यामध्ये आपण सहभागी होऊया.
स्वामीसुत महाराजांनी जे काही केलेलं आहे ते प्रत्यक्ष स्वामी महाराजांच्या देहस्वरूप हयातीतच झालेलं आहे.
खूप छान वाटतं जे स्वामीसुत महाराज त्या काळी कशा पद्धतीने हा कार्यक्रम करत असतील त्याची एक कल्पना साधारण आम्हाला येते आणि त्या काळात जाता येतं.
ह्या जगात देव 100% आहे. जसं कोंबडी आधी की अंडाधी सांगता येत नाही, म्हणजे कोणती शक्ती आहे या शक्तीला आपण शरण जायचं असतं.
कोविडनंतर काही कारणास्तव हा कार्यक्रम थोडा छोट्या प्रमाणात होतो. पुढच्या वर्षी परत मोठ्या प्रमाणात जसा जसा स्वामी सुतांनी ठरवलेला त्याप्रमाणे पुढच्या वर्षीपासून परत होईल.
त्याच्याबद्दल खूप काही ऐकून आहे. खूप छान सोहळा होतो, त्याचा अनुभव घेण्यासाठी आज आम्ही इकडे आलेलो आहोत. आज पहिलंच वर्ष आहे, तर नक्कीच त्याचा अनुभव खूप चांगला येईल याबद्दल वाद नाही.
श्री स्वामी समर्थ या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की समुद्रस्नान सोहळ्याच्या ठिकाणी पोचेपर्यंत आपण तिथपर्यंत कसे पोचतो, समुद्रस्नान सोहळा कसा साजरा करतो आणि तिथून पुन्हा या स्थानापर्यंत परत कसे येतो हे कळतही नाही.
हा अद्भुत सोहळा असतो. म्हणजे पहाटे 5ला जो सोहळा चालू होतो, जी पूजा चालू होते, आपण त्याच्यात पूर्ण रंगून जातो आणि आपण पूर्ण एवढं कष्ट होतात पण ते आपल्याला समजत नाही. ही सगळी त्यांची स्वामींचीच कृपा आहे.
पूर्व सोहळा मी आज पहिल्यांदाच पाहिला आणि असा ह्याचा वारंवार लाभ व्हावा आणि सगळ्यांना ह्या सोहळ्याची माहिती व्हावी अशीच माझी इच्छा आहे.
फर्स्ट टाईम आले, मला हे माहीत नव्हतं असं असतं ते, पण मला बघून मी एकदम भावूक झाले. म्हणजे मला खूप असं छान वाटतं इकडे आल्यावरती.
आणि खूप अप्रतिम उत्सव आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी इथे यावं आणि या उत्सवाचा लाभ घ्यावा आणि स्वामींचं दर्शन घ्यावं.
श्री स्वामी सुतांनी सुमारे 150 वर्षापूर्वी प्रस्थापित केलेला हा श्रींच्या पादुकांचा समुद्रस्नान सोहळा मुंबापुरीतील गिरगावात स्वामीभक्त श्री मिलिंद पिळगावकर आणि स्वामीभक्त श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा करतात.
श्री स्वामी समर्थ. आज फाल्गुन शुक्ल द्वितीय आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा महापर्वणी सोहळा. मला सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना माहितीच असेल की स्वामी समर्थ महापर्वणी म्हणजे स्वामींच्या जयंती जी आहे ती जयंतीची नांदी आहे. स्वामी समर्थ महाराजांनी हा जो सोहळा सुरू केला, स्वामी जयंतीचा म्हणतोय मी, तो जयंतीचा सोहळा अगदी चैत्र शुक्ल द्वितीयेलाच सगळं काय झालं अशातला भाग नाही. अहो, एक महिना अगोदर या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. एक महिना अगोदर स्वामी समर्थ महाराजांना समुद्र स्नान घालून या उत्सवाची नांदी केलेली आहे. स्वामी जयंती आता आहे आपली एक महिन्याने. आणि ही प्रथा आहे जी कोकणातली आहे. कोकणामध्ये समुद्र स्नानाला महापर्वणी म्हटलं जातं. गावोगावी जे जे काही देव असतात ते ज्या दिवशी, कुठल्याही दिवशी, ज्या दिवशी समुद्र स्नान त्याला घातलं जातं त्याला समुद्र स्नानाला त्या महापर्वणीच म्हटलं जातं. स्वामीसुत महाराजसुद्धा कोकणातलेच होते, त्याच्यामुळे ही प्रथा जी तिथे तिथपासून सुरू झालेली आहे. अगदी 1869 साली ज्यावेळेला स्वामी सुत महाराज यांनी स्वामींची जयंती साजरी करायला सुरुवात केली त्या वर्षापासून एक महिना अगोदर नांदी करून आणि एक महिन्याचा धूमधडाक्यात कांदेवाडी मठामध्ये उत्सव व्हायचा. रोज काय ना काय व्हायचं, कीर्तन व्हायचं आणि त्या त्या रोजच्या दिवशी आलेल्या भक्तगणांना ओंजळी भरून महाराज प्रसाद द्यायचे स्वामी सुत महाराज. आणि हे सगळं घडायचं ज्या वेळेला स्वामी सूत महाराज स्वामींना स्मरण करायचे आणि स्वामी महाराज अक्कलकोटात तिथे ह्या सगळ्या गोष्टीला प्रतिसाद द्यायचे. स्वामी सूत महाराजांनी जे काय केलेलं आहे ते प्रत्यक्ष स्वामी महाराजांच्या देहस्वरूप हयातीतच झालेलं आहे. त्यामुळे भक्तगण, आजचा जो दिवस आहे आणि विशेष करून आपल्या चॅनलवरती सुद्धा स्वामींचा जो अवतारकांड आहे ते अवतारकांड आजपासून स्वामी जयंतीच्या दिवसापर्यंत अत्यंत फलदायी काल आहे हा त्याचं पारायण करण्यासाठी. त्यामुळे हे सुद्धा विसरू नका. तुम्हाला जमत असेल तर आज एकदा तुम्ही करा, त्याच्यानंतर अगदी सरळ स्वामींच्या जयंतीच्या दिवशी केलं तरी हरकत नाही, तर रोज जमत असेल तरी करा, एक वेळ ठेवा मात्र, बाकी काही नाही त्याच्यामध्ये. आणि फक्त आजचा जो स्वामी समर्थांचा महापर्वणीचा सोहळा जो आहे, काही वेळाने आता आपण समुद्रावरती जाणार आहे, समुद्रावरती स्वामींचा समुद्र स्नान आपण घालणार आहोत. हा सोहळा आहे, हा सण नाही आहे. त्यामुळे आता थोड्या वेळाने आपला जो समुद्र स्नानाचा जो सोहळा वगैरे होणार तो सुद्धा आपण बघूया.
मी तसा मुळात नास्तिक, पण स्वामी समर्थांचे आम्हाला अनुभव आले आणि त्यात पिळगावकरांची आमची भेट झाली आणि त्याच्यानंतर आमचा विश्वास बसत चालला आणि तो एवढा विश्वास बसला की मी 1 कोटीचा जप केला. तो 1 कोटीचा जप मी 31 डिसेंबर 11ला सुरू केला आणि 14 ऑगस्ट 13ला तो आता झाला. पण ह्या जपाच्या काळामध्ये मला जो अनुभव आला तो असा आहे की उगीच कोणीतरी यांच्या वाट्याला जाऊ नये. मी तो जप पुरा करताना माझ्या तोंडाला फेस यायची वेळ आली आणि त्याच्यात मी एक नक्की शिकलो की ह्या जगात देव 100% आहे. जसं कोंबडी आधी की अंडाधी सांगता येत नाही, म्हणजे कोणती शक्ती आहे या शक्तीला आपण शरण जायचं असतं. आणि स्वामींच्या रूपानं मी ते सर्व पाहिलं आणि पिळगावकर हे आमचे फार जुने मित्र आहेत आणि एक माणूस एवढा लढवय्या आहे स्वामींसाठी, हा आम्हाला सुद्धा अभिमान आहे संपूर्ण गिरगावकरांना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही सगळी मंडळी इथे वसईहून खास स्वामींच्या या उत्सवाला, सोहळ्याला आज इथे आलेलो आहोत. महापर्वणीचा सोहळा खरंच आनंद देणारा, छान साजरा करणारा आहे. आपण पुढे या कार्यक्रमात बघूच सगळं कसं साजरं होतं इथे.
हा सोहळा जवळजवळ 2005 पासून मिलिंद पिळगावकर हे आणि आम्ही काही ठराविक मंडळी त्यावेळेपासून सुरू केला. तो आजपर्यंत ह्या सोहळ्याचा जो समुद्र स्नानाचा जो कार्यक्रम होतो, हा कार्यक्रम हा आम्ही आतापर्यंत करत आलो आहे. स्वामीसूत यांनी हा जो सुरू केलेला कार्यक्रम पिळगावकरांनी पुन्हा 2005 पासून सुरू केला आणि असाच हा पुढे चालत राहील अशी मी स्वामींजवळ प्रार्थना करतो आणि त्यांनाही बळ द्या, आम्हालाही सगळ्या कार्यकर्त्यांना बळ देऊन आपला हा कार्यक्रम उत्सव सोहळा चांगला पार पडू द्या, एवढीच स्वामींजवळ प्रार्थना.
गेली 5-6 वर्ष महाराजांच्या कृपेने इथे या पादुका स्नान सोहळ्यासाठी येणं होतं आहे. फक्त कोविडमध्ये खंड पडला होता आणि आता पुन्हा एकदा ही सोहळ्याला प्रारंभ झालेला आहे, सुरुवात केलेली आहे पुन्हा. पण जसा पूर्वी व्हायचा तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा सोहळा आता होत नाही आहे. कोविडच्या नंतर हा सोहळा थोडा आटोपशीर प्रमाणात झालेला आहे. तरीही जे आहेत स्वामी भक्त आहेत ते येतात, आवर्जून उपस्थिती लावतात इथे आणि ह्या सोहळ्यात सहभागी होऊन स्वामी नामाचा गजर करत हा सोहळा आनंदाने स्वामी महाराजांच्या कृपेने सुखरूप ते पार पाडून घेतात.
फाल्गुन शुद्ध द्वितीयेला हा स्वामींचा स्वामी सुतांनी चालू केलेला कार्यक्रम आहे. तो गेले 12 वर्ष परत सुरू झाला आहे. मिलिंद पिळगावकर आणि आम्ही सगळे सहकारी मिळून हा कार्यक्रम दरवर्षी थाटामाटाने करतो. कोविडनंतर काही कारणास्तव हा कार्यक्रम थोडा छोट्या प्रमाणात होतो. पुढच्या वर्षी परत मोठ्या प्रमाणात जसा जसा स्वामी सुतांनी ठरवलेला त्याप्रमाणे पुढच्या वर्षीपासून परत होईल.
मी साधारण 2014 पासून या कार्यक्रमाला अल्टरनेट इयर तरी येण्याचा माझा प्रयत्न असतोच असतो आणि खूप छान वाटतं. जे स्वामीसुत महाराज त्या काळी कशा पद्धतीने हा कार्यक्रम करत असतील त्याची एक कल्पना साधारण आम्हाला येते आणि त्या काळात जाता येतं. हे या उत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. तर तुम्ही देखील सगळ्यांनी पुढच्या वर्षी नक्की या आणि या उत्सवाचे तुम्ही साथीदार व्हा.
आम्ही वसईवरनं सगळे समुद्रस्नानासाठी स्वामींच्या आलेलो आहोत. गेल्या 2 वर्षापासून मी इथे येते आहे. जास्तीत जास्त भक्तांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे अशी इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.
खरं तर ह्याच्याबद्दल खूप काही ऐकून आहे. खूप छान सोहळा होतो, त्याचा अनुभव घेण्यासाठी आज आम्ही इकडे आलेलो आहोत. आज पहिलंच वर्ष आहे, तर नक्कीच त्याचा अनुभव खूप चांगला येईल याबद्दल वाद नाही आणि ही स्वामींचीच कृपा आहे.
ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, वरदमूर्तये महागणाधिपतये नमः। गुरुभ्यो नमः. समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः महागणपतये नमः. वरदमवस्त्राभ्य प्रत्यक्षिकवस्त्रं समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः महागणपतये नमः. ओम भूर्भुवस्सुवः महागणपतये नमः. वस्त्राभ्य दर्भासवस्त्रं समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः महागणपतये नमः. ओम भूर्भुवः नमः. आचमनं समर्पयामि. गंगा समर्पयामि. स्नानकालेषु पञ्चामृतैः स्नपयिष्ये. कामधेनोऽथोदं देवेश्च स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. आवाहितदेवाभ्यो नमो नमः. समर्पयामि. समर्पयामि. देवाय परमात्मनाय दीपं दर्शयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पाणी सोडून द्यायचा. पुनरपि नैवेद्यं पुन्हा पाणी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
एवं वेदा कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं रावसन्नमुदारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकरदा दुःखहरदा वरदा विघ्नाशी पूर्वी प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर उदयेन्दुराशी कंठे कंठे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन जय देव जय देव
अनंत कोटी ब्रह्मांड स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव सद्गुरु श्री स्वामी सूत महाराज की जय. स्वामी सूत महाराज की जय. श्री स्वामी सूत महाराज की जय. गणपती बाप्पा.
या ठिकाणी आजचा स्वामींचा समुद्र स्नान सोहळा या ठिकाणी जमलेल्या सर्व भक्तगणांच्या आनंदाला या ठिकाणी पार उरला नाही आहे. काही क्षणातच या ठिकाणी समुद्र स्नान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आज नित्यवत गेली स्वतःच्या माझ्या अनुभवानुसार गेली 5 वर्ष आमच्याकडनं ही सेवा होते. स्वामींची षोडशोपचार पूजा, दुग्धाभिषेक या हेतूने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडावा या हेतूने ही सेवा आरंभ केलेली आहे. या सर्व भक्तगणांचे जे काही मनोकामना असतील, इच्छा असेल, स्वामी पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आरतीनंतर मिरवणुकीचे गिरगाव चौपाटीकडे प्रस्थान होते. श्री स्वामीनामाच्या जयघोषात स्वामी भक्तांचा लवाजमा थाटामाटात स्वामींच्या पादुका आणि स्वामींची मूर्ती घेऊन गिरगाव चौपाटीकडे प्रस्थान करतात.
समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुदेव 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 श्री स्वामी समर्थ महाराज की, सद्गुरु श्री स्वामी सूत महाराज की.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ब्रह्मा विष्णू हरिहर दीका मानसी ध्याती दयाळा मानसी ध्याती. हे सुरवर किन्नर नारद तुंबर कीर्तने गाती. अगम्य निगमायुष्य स्फूर्ती मंदली गती दयाळा मंदली गती. हे तो तू आम्हा पूर्ण कामा मानवा प्रती. जय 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 आरती श्री गुरु स्वामी समर्था दयाळा स्वामी समर्था. एकाया वाचा जीवे भावे ओवाळी नाता. ऋषीवर कविवर मुनिवर यांनी तुझला स्थापियले दयाळा तुझला स्थापियले. हे षड दर्शनी मंत गुमानी पंथ चालिले.
अपरंपरा परा परा पाय मातले, दयाळा पार मातले. हे पतित पाणी पदा लागुनी कल्याणी झाले. जय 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 आरती श्री गुरु स्वामी समर्था, दयाळा स्वामी समर्था. एकाया वाचा जीवे भावे ओवाळीनाथा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गिरगाव चौपाटीवर पोहोचल्यावर श्री स्वामीनामाच्या जयघोषात सागर तीर्थात प्रवेश करीत शास्त्रोक्त समुद्रस्नान सोहळा संपन्न होतो.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नंतर किनाऱ्यावर स्वामींच्या पादुकांना स्वच्छ करून सुगंधित अत्तराचे लेपन करून नंतर स्वामींची आरती करण्यात येते.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
करता दुकरता वार्ता
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वृषेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना बाळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिले जड मुकुट शोभा बरा, रुंझुणती नूपुरे चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुलभ वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींना गोड पोह्याचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. भक्तांनी प्रसादाचा लाभ घेऊन प्रसन्न रमणीय वातावरणात त्याच थाटामाटात स्वामी भक्तांचा लवाजमा ठाकूरद्वार येथील मुरलीधर कंपाऊंडमधील श्रीकृष्ण मंदिरात पोहोचला.
समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
समुद्र स्नान सोहळा एक अद्वितीय क्षण, हा ज्याने त्यांनी आपापला अनुभवावा. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की समुद्र स्नान सोहळ्याच्या ठिकाणी पोचेपर्यंत आपण तिथपर्यंत कसे पोचतो, समुद्र स्नान सोहळा कसा साजरा करतो आणि तिथून पुन्हा या स्थानापर्यंत परत कसे येतो हे कळतही नाही. हे फक्त आणि फक्त नामस्मरणाने घडतं. सर्वांनी हा एक अनुभव नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. माझा हा पहिलाच अनुभव नाही आहे. गेले 3 वर्ष मी सातत्याने इथे येते आणि सगळंच हा अद्भुत सोहळा असतो. म्हणजे पहाटे 5ला जो सोहळा चालू होतो, जी पूजा चालू होते, आपण त्याच्यात पूर्ण रंगून जातो आणि आपण आपण पूर्ण एवढं कष्ट होतात पण ते आपल्याला समजत नाही. ही सगळी त्यांची स्वामींचीच कृपा आहे आणि ते सगळ्यांकडनं करवून घेतात. आज आता ऑड डे असून, वर्किंग डे असून एवढा व्यवस्थित लोकं आलेले आहेत आज. आणि तो समुद्र स्नान सोहळा ही जी पर्वणी आहे ती खरंच नक्की बघण्यासारखी असते. फाल्गुन जे असतो फाल्गुन शुद्ध द्वितीया तेव्हा ही असते. तर सगळ्यांनी नक्की यांचा दरवर्षी लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.
मिसेस पाठक वसईहून आले. आम्हाला रितेश दादांच्याबरोबर मी आले आणि आम्हाला या सोहळ्याबद्दल काही माहिती, पण असा अपूर्व सोहळा मी आज पहिल्यांदाच पाहिला आणि असा ह्याचा वारंवार लाभ व्हावा आणि सगळ्यांना ह्या सोहळ्याची माहिती व्हावी अशीच माझी इच्छा आहे. देव स्वामीचरणी मी ही प्रार्थना करते की ह्या कलियुगामध्ये सगळ्यांना सोहळ्याची माहिती होऊन सगळ्यांना जास्तीत जास्त लोकांनी या सोहळ्याचा सहभाग व्हावा याच्यामध्ये.
नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, श्री स्वामी समर्थ. आज जो स्वामी समर्थांचा जो इथे उत्सव झाला, महापर्वणी समुद्रस्नान, हा अप्रतिम उत्सव आहे. आम्ही 2 वर्ष झाले हा उत्सव या उत्सवाला येतो आहे आणि खूप अप्रतिम उत्सव आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी इथे यावं आणि या उत्सवाचा लाभ घ्यावा आणि स्वामींचं दर्शन घ्यावं, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
मी फर्स्ट टाईम आले, मला हे माहीत नव्हतं असं असतं ते, पण मला बघून मी एकदम भावूक झाले. म्हणजे मला खूप असं छान वाटतं इकडे आल्यावरती. ऑफिसला जाता जाता माझे मिस्टर मला घेऊन आले इकडे. माझी नणंद, माझे भाऊजी जे आहेत त्यांच्या ह्याच्याने आम्हाला इथे यायला मिळालं, तर आम्ही खूप आभारी आहोत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
स्वामी भक्तांनी भक्तिभावाने पादुकांचे दर्शन घेतले. श्री मिलिंद पिळगावकर यांनी भक्तजनांस प्रेमाने महाप्रसाद दिला. त्यांनी या सोहळ्याचे उत्तम असे नियोजन केले होते. अशा प्रकारे हा श्रींच्या पादुकांचा समुद्रस्नान सोहळा आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ.
असा हा आगळा वेगळा सोहळा आपल्याला पाहायला मिळणं हे देखील आपलं भाग्यच आहे. स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींचा हा समुद्रस्नानाचा सोहळा स्वामी नामाच्या जयघोषात स्वामी भक्तांकडून इतक्या सहजरित्या करून घेतात की ते भक्तांना देखील कळत नाही. मला खात्री आहे हा स्वामींचा सोहळा तुम्हाला इतका आवडला असणार की पुढच्या वर्षी होणाऱ्या या सोहळ्यामध्ये स्वामी भक्त जास्तीत जास्त सहभाग घेतील. आमच्या आरंभ यूट्यूब वाहिनीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या छान छान कमेंट्स नक्की द्या. असाच एक सुंदर स्वामींचा मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.